या फेस्टिवल सीझनमध्ये तुम्ही देखील पार्लरमध्ये फेशियल करायचा विचार करताय का? तर त्याआधी हा व्हिडिओ बघून घ्या आणि हे गोल्ड फेशियल घरच्या घरी नक्की एकदा करून बघा. तुमच्या चेहऱ्यावर अगदी सोन्यासारखा ग्लो येईल. त्याचबरोबर सगळेजण तुम्हाला कॉम्प्लिमेंट देणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही पार्लरमध्ये फेशियल करायचं विसरणार, एवढे जास्त इफेक्टिव्ह हे फेशियल आहे. तर चला आजचं हे फेशियल कशा पद्धतीने तयार करायचं आहे ते या ठिकाणी वेळ वाया न घालवता बघून घेऊया. त्यासाठी आपल्याला पहिली स्टेप करायची आहे ते म्हणजे क्लिन्जिंग चेहऱ्याला करायचं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा टोमॅटो. तर टोमॅटो आपल्याला आवर्जून या ठिकाणी पिकलेला वापरायचा आहे आणि लक्षात ठेवा यामध्ये आपल्याला कस्तुरी हळदीचाच वापर करायचा आहे. जर का तुमच्याकडे कस्तुरी हळद किंवा वाईल्ड टर्मरिक नसेल तर तुम्ही जी किचनमधली हळद येते ती तव्यावर थोडी भाजून घ्या, तिला ब्राऊन रंगावर करून घ्या आणि त्यानंतर त्या हळदीचं तुम्ही टोमॅटोला लावून किंवा टोमॅटोमध्ये डीप करून तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय करा. आणि कशा पद्धतीने हे आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायचे आहे ते या ठिकाणी नक्की बघा. तर सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला चेहऱ्याला या ठिकाणी क्लिन्जिंग करायचे आहे. या स्टेपमध्ये आपल्या चेहऱ्याचे स्क्रबिंग देखील होणार आहे, त्याचबरोबर क्लिन्जिंग देखील होणार आहे, कारण टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी प्रॉपर्टीज भरपूर असते, त्याचबरोबर क्लिन्जिंग प्रॉपर्टीज देखील टोमॅटोमध्ये भरपूर जास्त प्रमाणात असते आणि यामध्ये आपण हळदीचा वापर केलेला आहे. तर हळदीमध्ये अँटीऑक्सिडंट तसेच अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी जी भरपूर जास्त प्रमाणात असते, जे की आपल्या त्वचेवरील जे डर्ट, ऑइल किंवा इम्प्युरिटीज असते ते रिमूव्ह करण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल असते. तर आपल्याला चेहऱ्याला 2 ते 3 मिनिटासाठी चांगल्या प्रकारे मसाज करायचे आहे किंवा स्क्रबिंग करायचे आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे डेड स्किन सेल्स तर रिमूव्ह होणारच आहे, त्याचबरोबर चेहऱ्यावर किंवा नाकावर किंवा हनुवटीवर जे ब्लॅकेट्स किंवा व्हाईटेड असतात ते देखील रिमूव्ह व्हायला यामुळे खूप मदत होत असते. तर छान अशी आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये टोमॅटोने आपल्याला व्यवस्थित असं मसाज करायची आहे आणि डोळ्यांच्या खाली देखील आपल्याला मसाज करायचं अजिबातही विसरायचं नाही आहे. यामुळे आपले डार्क सर्कल देखील रिमूव्ह व्हायला मदत होत असते. आणि यानंतर आपल्याला चेहऱ्याला थंड पाण्याने धुवून काढायचं आहे किंवा वॉश करून घ्यायचं आहे फेस. आणि या ठिकाणी ग्लो तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर असा ग्लो येतो आणि वाईल्ड टर्मरिक किंवा कस्तुरी हळदीमुळे चेहऱ्यावर अजिबातही पिवळसर कलर उमटत नसतो. तर चला या ठिकाणी नेक्स्ट स्टेप आपल्याला करायची आहे ते म्हणजे चेहऱ्याला लावण्यासाठी फेस मास्क किंवा फेस पॅक आपल्याला तयार करायचा आहे. त्यासाठी एक स्वच्छ बाऊल आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला साधारणतः 1 टेबलस्पून एवढं बेसन पीठ लागणार आहे. तर लक्षात ठेवा या ठिकाणी आपण जेवढे देखील इंग्रेडियंट या फेशियलसाठी वापरतोय ते सगळे नॅचरल आहेत आणि प्रत्येक स्किनला सूट होणारे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट इंग्रेडियंट लागणार आहे ते म्हणजे मसूर डाळीचं पावडर किंवा मसूर डाळीचं पीठ. तर तुमच्याकडे जर का मसूर डाळीचं पीठ नसेल तर मसूर डाळ असेल तर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या. तर या ठिकाणी मी मिक्सरमध्ये हे मसूर डाळ ग्राइंड करून घेतलेली आहे आणि फाईन असं या ठिकाणी त्याचं पावडर तयार केलेलं आहे. तर आपल्याला 1 टेबलस्पून एवढं मसूर डाळीचं पीठ या ठिकाणी लागणार आहे. तर छान असं आपल्याला हे दोघी इंग्रेडियंट्स छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि यामध्ये नेक्स्ट म्हणजे आपल्याला ॲड करायचं आहे ते म्हणजे कस्तुरी हळद. कस्तुरी हळदीचाच आपल्याला या ठिकाणी आवर्जून वापर करायचा आहे. आणि याआधी मी तुम्हाला सांगितलं की किचनमधली जर का हळद घेत असणार तर तिला तव्यावर थोडी भाजून घ्या, जेणेकरून चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर ती अजिबात देखील तिचं रिॲक्शन आपल्या चेहऱ्यावर होणार नाही किंवा पिवळा कलर आपल्या चेहऱ्यावर उमटणार नाही. तर या ठिकाणी आपल्याला चौथं इंग्रेडियंट ॲड करायचं आहे ते म्हणजे कॉफी पावडर. कॉफी पावडर आपल्याला आवर्जून यामध्ये घालायचं आहे. कॉफी पावडरमुळे आपल्या चेहऱ्यावरची सगळी टॅनिंग रिमूव्ह होणार आहे आणि कस्तुरी हळदमुळे देखील आपल्या चेहऱ्यावर जेवढीही डेड स्किन असते किंवा इन्स्टंट ग्लो येण्यासाठी कस्तुरी हळद देखील खूप हेल्पफुल असते. तर आता हे सगळे इंग्रेडियंट आपल्याला छान असे मिक्स करायचे आहेत आणि या ठिकाणी आपल्याला लागणार आहे नेक्स्ट म्हणजे आंबट दही. लक्षात ठेवा, जर का आंबट दही असेल तुमच्याकडे तर खूपच जास्त उत्तम. आंबट दह्याचा आपल्या चेहऱ्यावर लवकर इन्स्टंट ग्लो येण्यासाठी खूप हेल्प होत असते. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला आंबटच दह्याचा वापर करायचा आहे. तर साधारणतः 3 ते 4 टेबलस्पून या ठिकाणी आपल्याला दही घालायचं आहे आणि पूर्ण अशी स्मूथ अशी आपल्याला या फेस पॅकची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकताय मी साधारणतः 3 ते 4 टेबलस्पून एवढं या ठिकाणी दही घेतलेलं आहे. तर छान असं आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि सगळे इंग्रेडियंट ॲक्टिवेट होतात तोपर्यंत आपल्याला हे फेस पॅकची कन्सिस्टन्सी व्यवस्थित अशी स्मूथ करायची आहे. आणि यामध्ये आपण जेवढे देखील इंग्रेडियंट घातलेले आहेत, कॉफी पावडर असो किंवा हळद असो, ते सगळे व्यवस्थित असे ॲक्टिवेट होत असतात आपण जर का व्यवस्थित असा फेस पॅक हा मिक्स केला तर. तर यामध्ये आपण मसूर डाळीचं पीठ घातलेलं आहे, तर ते आपण घातलेलं असल्यामुळे ते पाणी किंवा लिक्विड ते जास्त प्रमाणात ॲब्झॉर्ब करत असतं, त्यामुळे दह्याची क्वांटिटी थोडी जास्त करून घ्या. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही छान अशा कन्सिस्टन्सीमध्ये हा फेस पॅक तयार झालेला आहे. आता हा चेहऱ्यावर आपल्याला अप्लाय कसा करायचा ते या ठिकाणी बघून घेऊया. तर या ठिकाणी आपल्या चेहऱ्याला स्क्रबिंग किंवा क्लिन्जिंग तर झालेलीच आहे, त्याचबरोबर आता आपण फेस पॅकमध्ये मसूर डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे, जे की आपल्या चेहऱ्याला नॅचरल ब्लिचिंग होण्यासाठी खूपच जास्त इफेक्टिव्ह राहणार आहे. आणि फेस पॅक लावत असताना कधीही लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्येच फेस पॅक लावा, अपवर्ड पोझिशनमध्येच आपल्याला फेस पॅक अप्लाय करायचा असतो. यामुळे आपल्या चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो यायला तर मदत होतच असते, त्याचबरोबर चेहऱ्याला अशा प्रकारे जर का आपण फेस पॅक अप्लाय केला तर चेहऱ्यावर सुरकुते देखील नाही पडत. या उलट जर का आपण अपर टू लोअर डायरेक्शनमध्ये जर का फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय केला तर चेहऱ्यावर सुरकुत्या देखील पडायचे खूप जास्त चान्सेस असतात. त्यामुळे कधीही होम रेमेडीज आपण चेहऱ्यावर अप्लाय करतो त्यावेळेस ती कशा पद्धतीने आपण चेहऱ्यावर अप्लाय करतो त्यावर देखील त्याचा रिझल्ट खूप जास्त डिपेंड असतो. त्यामुळे व्यवस्थित असा फेस पॅक आपण चेहऱ्याला अप्लाय करायचा आणि यानंतर आपल्याला फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर 3 ते 4 मिनिटासाठी चेहऱ्याला मसाज करायची आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन रिमूव्ह व्हायला तर मदतच होईल, त्याचबरोबर चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन देखील खूप चांगल्या प्रकारे होत असते आणि त्याच बरोबर चेहऱ्यावर जे डेड स्किन असते किंवा व्हाईटेड असतात किंवा ब्लॅकेट सगळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. आणि या ठिकाणी मानेला देखील आपल्याला व्यवस्थित असा फेस मास्क हा अप्लाय करायचा आहे. तर 2 ते 3 मिनिटासाठी फेस पॅक हा थोडा ड्राय झाल्यानंतर सेकंड लेअर आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे. तर व्यवस्थित अशी थिक लेअर आपल्याला चेहऱ्यावर लावायची आहे. यामुळे चेहऱ्यावर व्यवस्थित मसाज झाल्यानंतर जर का आपण सेकंड लेअर चेहऱ्यावर फेस पॅकची अप्लाय केली तर यामुळे सगळे आपले जे ही ओपन पोर्समध्ये जी घाण असते ती ऑलरेडी रिमूव्ह झालेली असते मसाजमुळे आणि सेकंड लेअरमुळे आपल्या चेहऱ्यावर यामुळे इन्स्टंट ग्लो यायला खूप मदत होत असते. तर अशा प्रकारे आपल्याला सेकंड लेअर देखील चेहऱ्याला व्यवस्थित अशी अप्लाय करून घ्यायची आहे आणि 15 मिनिटासाठी हा फेस पॅक आपल्याला असाच राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, थंड पाण्याने मी चेहरा वॉश करून घेतलेला आहे आणि चेहऱ्यावर अगदी इन्स्टंट ग्लो येतो. जे गोल्ड फेशियल आपण मार्केटमध्ये किंवा पार्लरमध्ये महागडे असे करत असतो त्यामुळे आपले पैसे देखील वेस्ट होतात आणि चेहऱ्यावर भरपूर वेळा ग्लो न येता रिॲक्शन होत असतात. तर अशा प्रकारे जर का आपण घरच्या घरी हे फेशियल्स केलं किंवा घरगुती उपाय केले तर आपल्या चेहऱ्यावर अजिबातही त्याचे नुकसान होत नाही आणि चेहऱ्यावर ग्लो देखील खूप चांगल्या प्रकारे येतो आणि प्रत्येकच स्किनला सूट होणारं हे फेशियल आहे. तर नक्कीच तुम्ही देखील अशा प्रकारे हे फेशियल या फेस्टिवल सीझनमध्ये करून बघा आणि जर का तुम्हाला आजची ही रेमेडी आवडली असेल किंवा हे फेशियल आवडलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेमेडीसोबत. बाय.